नमस्कार प्रेक्षक हो, विषय आजचा असा आहे की काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि काँग्रेसच्या खासदार, नूतन खासदार प्रणिती शिंदे यांचं लग्न या विषयाच्या बातम्या गेले दोन तीन महिने झालं सोशल मीडियावर अगदी धुमाकूळ घातलेला आहे. प्रत्यक्षात काय या दोघांच्या लग्नाची चर्चा वगैरे चालू आहे का, नेमकं काय? परंतु महा आपल्या महाराष्ट्रात मराठीमध्ये एक म्हण आहे की सुतावरून स्वर्ग गाठणे हा प्रकार आहे का, प्रत्यक्षात काय? तर त्याचं झालं होतं असं की राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा जेव्हा महाराष्ट्रातून आली त्यावेळेस त्यांच्याबरोबर प्रणिती शिंदे, अर्थातच सुशीलकुमार शिंदे यांची ती कन्या असल्यामुळं आणि ते एक काँग्रेसचं घराणं आहे त्यामुळे त्यांच्याबरोबर होते आणि ते मीडियामध्ये फोटो आलं राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांचं आणि लोकांनी विचार करायला चालू केला की ह्यांच्या लग्नाचं काहीतरी जुळतंय काही. हा त्यावेळेसचा विषय झाला. नंतर लोकसभेचं इलेक्शन आलं. लोकसभेला राहुल गांधी सोलापूरला काँग्रेसच्या उमेदवारासाठी, अर्थातच ती प्रणिती शिंदे यांच्यासाठी, याच्यावरूनही लोकांनी मनात ग्रह करून घेतला की यांच्या लग्नाचाच काहीतरी विषय आहे. आणि याच्यावर शेवट झाला म्हणजे लोकसभेमध्ये जेव्हा शपथविधी होता त्यावेळेस प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांनी हस्तांदोलन केलं. एवढ्यावर जी सोशल मीडियात चर्चा चालू झाली की राहुल गांधी होणार महाराष्ट्राचे जावई, राहुल गांधी होणार सोलापूरचे जावई, राहुल गांधी सुशीलकुमार शिंदे यांचे जावई, अशा चर्चेला अगदी उधाण आलं. जिकडं तिकडं काय काय मीडियाने तर त्यांच्या लग्नाच्या पत्रिका सुद्धा सोशल मीडियावर टाकल्या, काही जणांनी लग्नाची तारीख जाहीर करून टाकली, जे मनाला येईल ती केलं. पण प्रत्यक्षात काय, प्रत्यक्षात राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे, शिंदे घराणं आणि गांधी घराणं या घराण्यामध्ये लग्नाची बोलणी चालू आहेत किंवा अधिकृत कुठल्याही प्रकारची माहिती नाही. अर्थात कुठल्याच मीडियात याची बातमी नाही, पण सोशल मीडियात मात्र फुल, दुसरी काय चर्चा नाही. राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांचं लग्न याच्याशिवाय दुसरं काही नाही. तुम्हाला काय वाटतं, खरंच हे लग्न होईल का? राहुल गांधी खरंच सोलापूरचे जावई होतील का? तुम्हाला काय वाटतं, उत्तर कमेंट करा. धन्यवाद.